नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता माहीने देविकाला आता रमाची ॲक्टिंग दाखवत पळून लावलेलं असतं. तेव्हा आता सीमा आणि अभ्या हे माहीला रूममध्ये घेऊन येतात. तर माही आता ॲक्टिंग करत म्हणते की देऊ का तुम्हाला फ्रेंचीजची कॉफी आणि कशी वाटली माझी ॲक्टिंग? तर अभ्या आणि सीमा आता खूप खुश झालेले असतात. सीमा म्हणते की अगं जरा हळू. तर हसतच आता माई म्हणते की काय वाटते मग आणि कसा वाटला ठसका, जमतोय की नाही? त्यानंतर आता आभ्या म्हणतो की बरं माही. तर पटकन आभ्या म्हणतो की माही नाही, आता रमा. माही म्हणतो की हे बघ रमा कविता. तर तेवढ्यात आता माही म्हणते की ती कवितासुद्धा माझी पाठ आहे अभिषेक दादा. पटकन आता माही ही कविता म्हणून दाखवते. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं जरा सूर एवढा लांबू नकोस, जरा हळू हळू. तेव्हा आता माहीला राग येतो आणि माही म्हणते की एवढं सगळं मी केलं तरीसुद्धा मला कोणी चांगलं म्हणणार आहे की नाही? सीमा म्हणते की अगं असं काही नाही, सगळं काही छान आहे, फक्त थोडासा बालिशपणा कमी कर. त्यानंतर आता आभ्या हा माहीला पुन्हा फोटोचा अल्बम दाखवत माणसं ओळखता येतात की नाही हे बघतो. यावर आता आभ्या म्हणतो की हा फोटो कुणाचा? तो ओळखतच आता माही म्हणते की ह्या तर जान्हवी वहिनी. त्यानंतर आजीच्या फोटोकडे आभ्या बोट दाखवतो. तर माही विचार करत म्हणते की ग्रँडमा नाही नाही, ह्या आई आजी. तेव्हा आता रमाकांत आनंद सगळ्यांना ओळखत रमा त्यांना काय म्हणत होती हे आता माही बोलते. सीमा आता नयनाला म्हणते की काय मग वाटते की नाही आपली रमा? तेव्हा आता नयना म्हणते की वाटतं वाटतं. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये असताना अक्षयला एक फोन येतो. तेव्हा रागाने अक्षय फोनवर बोलत म्हणतो की अहो मी तुम्हाला किती वेळचा सांगतोय की मला तुम्ही फोन करू नका. तेव्हा तो माणूस म्हणतो की अहो तुम्ही जे पोस्टर दिलं होतं ना त्या मुलीला मी ओळखतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की किती वेळा मी तुम्हाला सांगितलंय की ती मुलगी नाहीये म्हणून. आणि तेवढ्यात आनंद तिथे येत अक्षयकडे बघत म्हणतो की काय झालं रे अक्षय? अक्षय डोक्याला हात लावत म्हणतो की अरे ही कोणतीही माणसे मला फोन करतात आणि म्हणतात की मी रमाला बघितलंय म्हणून सिगरेट ओढताना. रमाला आणि सिगरेट ओढताना यांना काही वाटतं का? तेव्हा आता आनंद म्हणतो की अक्षय तुला सगळीकडे रमाचे पोस्टर लावायची काय गरज होती? अक्षय म्हणतो की तसं नाहीये, मी हजारो फोन घेईल पण त्यातला एक तरी माणूस म्हणेल ना मी रमाला ओळखला आणि एक तरी तो रमाच्या गुणाचा मला क्ल्यू सांगेल. इकडे आता शशिकांत हा गेस्ट रूममध्ये आलेला असतो आणि सीमा आणि आभ्याकडे बघत म्हणतो की जमतं ना आता माहीला सगळं. तेव्हा आता सीमा म्हणते की तुम्ही एकदा खात्री करून घ्या ना. तर आभ्या म्हणतो की म्हणजे जमतंय तरीसुद्धा तुम्ही बघा. आणि पटकन आता सीमा ही माहीला बोलावते आणि पटकन आता शशिकांत हा सोफ्यावर बसत म्हणतो की बोलव आता तिला. तेव्हा आता मोठ्याने सीमा आता रमा अशी हाक मारते.
आणि आता सीमा आणि आभ्या देखील शशिकांत शेजारी बसतात. तर तेवढ्यात चहाचा ट्रे घेऊन साडी घालून माही तिथे येते आणि म्हणते की बाबा चहा घ्या. तर आता माहीकडे बघत शशिकांत उठून उभा राहतो आणि शशिकांत तर अवाकच झालेला असतो. आणि आता माहीला एक घिरटी मारत शशिकांत म्हणतो की अरे ही तर आपली सेम रमासारखी दिसते. हसतच आता माही म्हणते की वाटते की नाही आता मी तुमची सून. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की तुम्ही खरंच कमाल आहात. शशिकांत म्हणतो की मानलं तुम्हाला, क्या बात है. तेव्हा आता माही म्हणते की मी सुद्धा यासाठी एफर्ट घेतले बरं का. शशिकांत म्हणतो की मोठ्याने बोलू नको. तेव्हा आता माही म्हणते की मला माहिती, पण मी ही सगळं तुमच्यासमोर बोलते. माही म्हणते की मी तुम्हाला सांगितलं होतं ना, माझा डॅडूसुद्धा तुमच्यासारखाच होता, छान मेक होता त्याचा, आणि तुम्हाला बघितलं ना तर मला माझ्या डॅडींची आठवण येते, असे आता माही ही शशिकांतला बोलते. माही म्हणते की पण नंतर माझ्या डॅडने देविकासोबत लग्न केलं आणि सगळं काही गेलं. माही म्हणते की I hate Devika. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की बरोबर आहे माही तुझं. त्यानंतर आता सीमा म्हणते की बरं माही जाऊ दे, आता यानंतर आम्ही सगळेजण तुला रमा म्हणणार आहे बरं का. तर आता माही मान डोलावते. माही म्हणते की हो बरोबर आहे आई, आणि आता तुम्हाला काय हवंय, मग तुम्हाला भात हवाय का? तेव्हा आता रमाची ॲक्टिंग करताच आता शशिकांत म्हणतो की वा क्या बात है. सीमा खुश होत म्हणते की खरंच तुला फोडणीचा भात करता येतो का? सीमा म्हणते की कसा करायचा मग फोडणीचा भात सांग ना. तर रमा म्हणते की हे बघा, अगोदर सगळी तयारी करून घ्यायची आणि त्यानंतर भात घ्यायचा आणि तो फोडायचा. तर सगळेजण आता माहीकडे बघू लागते. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की वा क्या बात है. माही म्हणते की फोडणीचा भात नावातच सगळं आहे. तेव्हा आता सीमा आणि नैना तर माहीकडे बघू लागतात. नैना म्हणते की पेन एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, आपण हिला माही म्हणून ओळखतो, ही माही आहे, पण बाकीचे तर ओळखत नाही ना, तेव्हा त्यांच्या हे सहजासहजी लक्षात येणार नाही. तेव्हा आता सीमा म्हणते की आपल्याकडे आनंद आणि जानू हे ऑप्शन आहेत. शशिकांत म्हणतो की अगं ती जान्हवी नको. तर सीमा म्हणते की खरंच खूप गरीब आहे बिचारी, आपण दुसऱ्याला कुणाला सांगणार नाही. तेव्हा आता आभ्या म्हणतो की आनंद दादा आणि जान्हवी वहिनी याखेरीज आपल्याकडे दुसरं कोणतंच ऑप्शन नाही आहे, आपण त्यांच्यासमोर रमाची ट्रायल घ्यायला हवी. इकडे आता आई आजीला अक्षयने रमाचे पोस्टर लावल्याचे कळते आणि ताबडतोब आई आजी ही अक्षयच्या बेडरूममध्ये येते. आनंदही तिथेच असतो. तेव्हा आई आजी म्हणते की अक्षयचं सोडून दे, पण आनंद तुला तरी काही कळतंय का? तेव्हा आनंद म्हणतो की आई आजी, मी अक्षयला 1000 वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता पोस्टर लावू नकोस म्हणून, पण त्याने माझं काहीच ऐकलं नाही. तेव्हा आता आनंद म्हणतो की आई आजी, आता या सिच्युएशनमधून अक्षयला फक्त एकच व्यक्ती वाचवू शकते आणि ती म्हणजे आपली रमा आहे. तेव्हा आई आजी आता आनंदकडे बघते. आनंद म्हणतो की आई, असं काहीतरी चमत्कार घडावा की रमा अक्षयच्या आयुष्यात पुन्हा यावी आणि त्याची ही विस्कटलेली जी घडी आहे ना ती पुन्हा भरून निघेन. आणि अक्षय आता एक शब्दही न बोलता ती एकटक नजरेने बघत असतो.
आनंद म्हणतो की मला या अक्षयकडे बघू बघू आता कंटाळा यायला लागलाय आई आजी. तेव्हा आता आनंद म्हणतो की काही जरी झालं तर रमा परत यायला हवी. ते ऐकून आता आई आजीच्या डोक्यात एक विचार येतो आणि पटकन आई आजी आता हसू लागते. तर आनंद सुद्धा आता अवाक होतो आणि आई आजीला म्हणतो की अगं तू हसतेस काय अशी? तेव्हा अक्षय म्हणतो की काय झालं आई आजी, अगं तू कशासाठी हसतेस? पटकन आता आई आजी अक्षय समोर बसते आणि म्हणते की अरे अक्षय, मला की नाही एक स्वप्न पडलं. आणि आई आजी म्हणते की मला स्वप्नामध्ये रमा परत आलेली दिसली. तेव्हा अक्षय खुश होतो आणि बोट करत आई आजीला म्हणतो की आई आजी, म्हणजे तुला हे स्वप्न पाठे पडलं का? कारण पाठीची स्वप्न खरी होतात. तर हसतच आई आजी म्हणते की हो, अरे मला पाठीचे स्वप्न पडलं. अक्षय आता खुश झालेला असतो. अक्षय म्हणतो की पहाटे पडलेली स्वप्न तर खरी होतात आणि बघितलं का आनंद दादा, आजीला सुद्धा असंच वाटतं की आपली रमा परत येणार आहे. आई आजी म्हणते की पण आता आपल्याकडे जी रमा येईल ना ती थोडीशी वेगळी असू शकते बरं का. अक्षय म्हणतो की म्हणजे तुला काय म्हणायचं? आई आजी म्हणते की म्हणजे मला असं वाटतंय की आपल्याकडे आता जी रमा येईल ती थोडीशी वेगळी असेल. अक्षय म्हणतो जाऊ दे, स्वप्न तर थोडंसं आपल्याला वेगळंही दिसू शकतं, पण रमा तुला दिसली याला महत्त्व आहे, बरोबर ना? तर आई आजी म्हणते हो. तेव्हा आता विचार करत आनंद म्हणतो की आजी, मुळात तुला हे स्वप्न दिसलं ना तेच एक सरप्राईज आहे, म्हणजे तुला स्वप्नात रमा दिसली. अक्षय म्हणतो की आजीला सुद्धा वाटत असणार की रमाने मनातून घरी यावं म्हणून तिला हे असं स्वप्न पडलं असणार. तेवढ्यात आता अक्षयला एक फोन येतो आणि लगेचच अक्षय फोन उचलतो. एक माणूस म्हणतो की अहो तुम्ही ही जाहिरात लावली ना, तेव्हा त्या जाहिरातीमधलं बक्षीस तुम्ही लगेच देणार आहोत ना? तर लगेच अक्षय म्हणतो की हो हो, मीच देणार आहे बक्षीस, पण तुम्हाला ती मुलगी मिळाली का? तेव्हा आता तो माणूस म्हणतो की अहो ती मुलगी ना मी तिला एका ठिकाणी बघितलं, तुम्ही मला बक्षीस द्या, मी तिला घेऊन येतो. अक्षय म्हणतो की तुम्ही अगोदर त्या मुलीचा फोटो पाठवा आणि मग मी ठरवेन की ही तीच मुलगी आहे का, आणि मग मी ठरवीन बक्षीस द्यायचं की नाही. आणि तेवढ्यात आता अक्षय आता फोन ठेवतो आणि आता अक्षयच्या हाताला खाली त्या टेबलवरची धूळ लागलेली असते. तेव्हा अक्षय म्हणतो की काय आहे हे, रमा घरी नाही म्हणजे स्वच्छता नाही करायची का? तर आता आई आजी ही अक्षयकडे बघू लागते. तेव्हा आता आई आजी म्हणते की आनंद, जान्हवीला सांग थोडंसं स्वच्छता करायचं आणि लक्ष द्यायला सांग. तर आनंद म्हणतो की सांगतो. तर इकडे अक्षय खुश झालेला असतो आणि पुन्हा म्हणतो की रमा आपली येणार आहे आत्ता. इकडे आता आभ्या हा पटकन आनंद आणि जान्हवीचा हात धरून त्यांना हॉलमध्ये घेऊन येतो. तेव्हा आता आनंद म्हणतो की आभ्या, अरे आम्हाला कुठे घेऊन चाललायस? तेव्हा आता आभ्या म्हणतो की असं काय करतोयस दादा, अरे सरप्राईज आहे. तेव्हा आता जान्हवी म्हणते की काय सरप्राईज आहे ते तरी सांगा ना. आणि आता अभ्या हा आनंद आणि जान्हवीला गेस्ट रूममध्ये घेऊन येतो.
तेवढ्यात आता सीमा नैनाला बघून आनंद अवाक होतो आणि आनंद म्हणतो की हे सगळं काय आहे नैना, तू इथे आणि आई बाबा तुम्ही सगळे इथे काय करताय? तेव्हा आता पटकन आनंद आणि जान्हवी सोफ्यावरती बसतात. तर आता शशिकांत म्हणतो की अरे तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता आनंद म्हणतो की कशाविषयी? तर सीमा म्हणते की अरे थोडंसं बोलायचं आहे अक्षयविषयी. सीमा म्हणते की तसं जर म्हटलं तर सिरियससुद्धा आहे आणि म्हटलं तर नाहीसुद्धा. आम्ही तुमच्यापासून एक गोष्ट लपून ठेवली आणि आजपर्यंत आम्ही तुम्हाला ती गोष्ट सांगितली नाही, पण आज आम्हाला ती गोष्ट तुम्हाला सांगूशी वाटते असे सीमा आता त्यांना सांगते. आनंद म्हणतो की हे बघा, तुम्हाला जे काही सांगायचं ना ते तुम्ही क्लिअरली सांगा, आमच्या आता डोक्यावरून जायला लागलंय, अरे काहीच कळत नाहीये आम्हाला, तुम्ही काय बोलताय ते. तेवढ्यात आता सीमा म्हणते की एक मिनिट थांबा आणि आता हाक मारत सीमा म्हणते की येतेस का गं? तेव्हा आता रमा म्हणते की आई अजून काही हवंय का? तेव्हा रमाचा आवाज ऐकून जान्हवीला मोठा धक्का बसलेला असतो आणि तो आवाज ऐकून जान्हवी आणि आनंद तर अवाकच होतात आणि रमाचा आवाज ऐकून बोट करत दोघेही म्हणतात की रमा, तर सीमा आता मान हलवते. जान्हवी म्हणते की हा तर आपल्या रमाचा आवाज आहे, पटकन उठून उभा राहत. आता जान्हवी ही सीमा समोर येते आणि म्हणते की आई हा तर आपल्या रमाचा आवाज आहे ना. आणि तेवढ्यात आता चहाचा ट्रे घेऊन डोक्यावरती पदर घेऊन तोंड झाकवत आता माही तिथे आलेली असते. तेव्हा आता आभ्या हा नैनाला खुणावतो, तर नैना सुद्धा खुणावतच म्हणते की मी पदर घ्यायला नाही सांगितला, तिनेच घेतला तो. आणि तेवढ्यात तो चहाचा ट्रे खाली ठेवत आता माही ही डोक्यावरचा पदर बाजूला करते. तेव्हा रमाला बघून आता आनंद आणि जान्हवीला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. दोघेही अवाक झालेले असतात. एकटक नजरेने आता दोघेही रमाकडे बघू लागतात आणि रमाला बघताच आता जान्हवी ही भावूक होऊन पटकन आता रमाला मिठी मारते आणि म्हणते की बेबी, मी तुला सांगत होते ना आपल्या रमाला काहीच नाही होणार आणि बघ आपली रमा. तर आनंदला सुद्धा मोठा धक्का बसून एकटक नजरेने आनंद हा आता रमाला निहाळत असतो. तेवढ्यात आता जान्हवी म्हणते की रमा तू तर ठीक आहेस ना? तेव्हा आता रमा म्हणते की मला एका बाईने वाचवलं, मला फारसं नाही लागलं, मी आता ठीक आहे. तेव्हा आता रमाचे ते बोलणे ऐकून आनंद आणि जान्हवी खूप खुश झालेले असतात. आणि त्यानंतर मात्र आता आनंद विचार करतो आणि सगळ्यांना म्हणतो की आई बाबा, घरामध्ये एवढी मोठी गोष्ट घडली तरीसुद्धा तुम्ही मला का नाही सांगितलं? तेव्हा आता आनंद म्हणतो की रमा तू गेल्यानंतर अक्षयची काय अवस्था झाली होती तुला माहिती आहे का? आणि अक्षय वेड्यासारखा तुला शोधत होता, तुला सापडण्यासाठी अक्षयने काय काय नाही केलं आणि तू चक्क असे आमच्या सगळ्यांपासून लपून राहिलीस. रमा म्हणते की मला सुद्धा त्यांना भेटायचंय, पण कसं भेटू हेच मला काही कळत नाहीये. रमा आता सीमाकडे बघते तर आनंदने आता डोक्यालाच हात लावलेला असतो. आनंद म्हणतो की मला तर काय करावं काय नाही समजतच नाही, अजूनही माझा विश्वास बसत नाहीये. तेवढ्यात आता पुन्हा एका माणसाचा अक्षयला फोन येतो. अक्षय म्हणतो की तुम्ही त्या पोस्टर बघून मला फोन केला ना? तर तो माणूस म्हणतो हो, कारण ॲक्च्युली त्या बाईबद्दल मला बोलायचं होतं. तर अक्षय म्हणतो बोला ना. तेव्हा आता तो माणूस म्हणतो की ॲक्च्युली त्या बाईला मी हॉस्पिटलमध्ये बघितलं होतं. तेव्हा तो माणूस आता फोनवरती बोलू लागतो. तर तेवढ्यात रमाकांत हा अक्षय शेजारी येतो. अक्षय आता त्या माणसाला म्हणतो की कुठल्या हॉस्पिटलमध्ये बघितलं होतं? तो माणूस म्हणतो की मी तुम्हाला पत्ता पाठवतो. तर अक्षय म्हणतो हो हो पाठवा, मी लगेच येतो. आणि तेवढ्यात आता अक्षय जाऊ लागतो. तर रमाकांत काका म्हणतात की कुठे चाललाय अक्षय? अक्षय म्हणतो की अरे काका, मला आत्ताच एका माणसाचा कॉल आला होता आणि त्याने रमाला बघितलंय एका हॉस्पिटलमध्ये, तो पत्ता पाठवतोय आणि तेव्हा मी तिकडेच चाललोय. तेव्हा आता रमाकांत आता अक्षयकडे बघतो आणि म्हणतो की अक्षय, रमाला शोधण्यासाठी तुझी जी धावपळ चालली आहे ना, तुझी धावपळ करतोय ते मी बघतोय, पण मला वाईटही वाटतंय. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की अक्षय, तुम्ही जे पोस्टर लावले ना, त्या पोस्टरामध्ये तुम्ही जी बक्षिसाची रक्कम दिली ना, तेव्हा ती रक्कम मिळवण्यासाठी लोक काहीही सांगतायत आणि तुमच्या हे लक्षात येत नाहीये का? तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही रे काका, असं नसेल. अक्षय म्हणतो की तुम्ही काहीही विचार करा, पण मी त्या माणसाला आता भेटणारच. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की अरे अक्षय, तू हे असं फरफट करतोयस आणि मग तुझी तब्येत खालावणार नाही का? तुझी काय अवस्था झाली बघितलंस का तू? तर अक्षय म्हणतो की होऊ दे काका, मला काहीच फरक पडत नाही, काही जरी झालं तरी मी रमाला सापडवणारच. आणि रागाने तावातावाने अक्षय आता रमाकांतला डावलून तेथून आता रमाचा पत्त्यावरती आता जाऊ लागतो. इकडे आता जान्हवी ही रडत असते. तर तेवढ्यात रमा आता जान्हवीला म्हणते की जान्हवी ताई, तुम्ही का क्राय करताय, क्राय करू नका. तेव्हा शशिकांत आणि नैना डचकतात. नैना म्हणते की म्हणजे तुम्ही का रडता, रमा आता इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस करते ना. इकडे आता हसतच आनंद म्हणतो की आम्ही तर आशाच सोडून दिली होती, पण देवाचा चमत्कार बघा आणि जानू आपली रमा आली बघ. हात करत आता माही म्हणते की देवाच्या कृपेने मला जास्त काही लागलं नाही म्हणून मी वाचले. तेवढ्यात आता जान्हवी म्हणते की बरं रमा, आता तू पटकन घरी चल, तू नव्हतीस ना, घर किती सुनं सुनं झालं होतं तुला माहितीच नाहीये. आणि रमा पुन्हा आता इंग्लिश शब्द वापरून बोलू लागते. तर आनंद विचार करतो की एवढे इंग्लिश शब्द आणि रमा तर हसतच नाही ना, म्हणते की प्रॅक्टिस करते ना ती इंग्लिश बोलण्याची. तर आनंदला पुन्हा आता संशय येऊ लागतो. नैना म्हणते की हे सगळं इंग्लिश शब्द मी शिकू राहिले तिला, म्हणून आता रमा म्हणते की मी हे इंग्लिश शब्द वापरते. तर आनंदने तर आता डोक्याला हात लावलेला असतो. तेव्हा आनंदकडे बघत रमा म्हणते की आनंद दादा, मला तर तुमच्याकडून अशी अपेक्षाच नाही आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे माझी 10वी झालेली आहे. तेव्हा आता रमा म्हणते की मला 10वीमध्ये डिप्टिशन मिळालं आहे. तेव्हा आता चुकीचा शब्द बोलताच आता आनंद आणि जान्हवी हसू लागतात आणि हो हो बरोबर आहे डिप्टिशन.
तर आता रमासुद्धा चुकीचं इंग्लिश बोलत होती हे आता दोघांच्या लक्षात आलेलं असतं. आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की आता बस झालं, पण आता मी विचार करते की हिला अक्षय समोर न्यायचं तरी कसं? तेव्हा आता आनंद म्हणतो की कसं न्यायचं म्हणजे? अगं त्यात काय विचार करायचा, डिरेक्टली रमाला अक्षय समोर उभं करायचं. आणि तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की तुम्ही असं काय करता, नाही तर थांबा मी आता इथे अक्षयलाच बोलावून घेतो. असे म्हणत आता आनंद हा अक्षयला फोन लावू लागतो. पण तेवढ्यात आनंदच्या डोक्यात आता दुसरा विचार येतो आणि फोन कट करत आता विचार करत आनंद म्हणतो की एक मिनिट आई आणि बाबा, मला तुम्ही एक सांगा, ही आपली रमा नाही आहे ना? ते ऐकून आता पुन्हा शशिकांत आणि सीमाला मोठा धक्का बसतो. आणि आता नैना, आभ्या सगळेजण आनंदकडे बघू लागतात. तर रमासुद्धा आता खाली मान घालून तिथे उभी असते. आणि आता आनंदनी ती आपली रमा नसल्याचे आता बरोबर ओळखलेलं असतं. इकडे आता अक्षय हा हॉस्पिटलमध्ये म्हणजे त्या माणसाने दिलेल्या पत्त्यावर येतो. त्या माणसाने देखील आता अक्षयची भेट घेतलेली असते. आणि पटकन आता तो एक डॉक्टर असतो. अक्षय तिथे येतच आता म्हणतो की डॉक्टर साहेब, तुम्ही रमाला कुठे बघितलंय, मला तिला भेटायचंय. आणि आता इकडे नैना आणि माही ही पुन्हा त्या गेस्टरूममध्येच थांबलेले असतात. तर सगळेजण आता निघून आलेले असतात, पण माहीच्या डोक्यातून आता तो विचार जातच नसतो. आणि आता माही विचार करते की आपण आता हे सगळं घडलेलं नैनाला सांगावं. आणि पटकन आता माही ही नैनासमोर येते. तर माहीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते बघून नैना म्हणते काय झालं? तेव्हा आता माही म्हणते की मला ना नैना खूप गिल्टी वाटतंय. तर नैना म्हणते की काय केलंयस तू? तेव्हा आता माही सांगू लागते की मला ना क्यूट आंटी त्या रस्त्यावर घेऊन गेली होती जिथे रमाचा ॲक्सिडेंट झाला आणि घडलेली सगळी हकीकत आता माही ही नैनाला सांगते. आणि रमाचा जो ॲक्सिडेंट झाला तो त्या ॲक्सिडेंटमध्ये आमच्याच गाडीने रमाला उडवलं आणि घडलेली सगळी हकीकत आता रमाने माहीला सांगितलेली असते. आणि ते ऐकून माहीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आत्ता जी रमा या जगात नाही आहे ती फक्त यांच्यामुळे हे सत्य आता नैनासमोर आलेलं असतं. आणि माहीच्याच गाडीने रमाला उडवलं आणि रमा ही खोल दरीत पडून तिचा एक अपघात झाला. हे सत्य आता माहीसमोर येऊन माहीला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता माही हे सत्य सीमाला सांगणार का? तर आता खरी रमा पुन्हा आता अक्षयच्या आयुष्यात कशी येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.